गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात भंडारा गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा दोनच दिवसाआधी पार पडला असून या मेळाव्याला संबोधित करताना राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या भाषणातून गोंदिया भंडारा जिल्ह्यातील नेत्यांची अवकात काढली.
मोठमोठे वाद गोष्ट करतात, त्यांनी आपल्या तालुक्याचा भला नाही करू शकले, जिल्ह्याच्या भर विकास करण्याचा तर फार दूरची गोष्ट झाली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही पाहतो ना कोण किती अवकाशचा माणूस आहे.
यावर नाना पटोले यांना पत्रकारांनी विचारणा केली असता ज्या नेत्यांना इतका घमंड आला असेल त्यांनी एकदा लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आधी उतरावे, मग लोकच त्यांना त्यांची अवकात दाखवतील. एवढ्या मोठ्या नेत्यांनी असे बोलावे हे लज्जास्पद आहे, असे प्रत्युत्तर नाना पटोलेंनी दिले आहे.
बघा, कोणाची औकात काय आहे याला जनता त्याचं मूल्यमापन करत आहे. आता ज्या नेत्याला एवढा घमंडच झालेला असेल तर एकदा निवडणुकीमध्ये उभं होऊन जावं, मग त्यांना त्यांचं मूल्यमापन कळेल आणि अवकात कळेल. या पद्धतीनं एवढ्या मोठ्या नेत्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, जंत्रीचं करायचं, तर आमच्याजवळ पण जंत्री आहेत. आम्ही कोणाच्याबद्दल व्यक्तिगत जात नाही, पण एवढ्या मोठ्या नेत्यांनी या पद्धतीचं भाषण करावं हे लज्जास्पद आहे.
तर प्रफुल्ल पटेल मेळाव्याला मार्गदर्शन करताना म्हणाले की तुम्ही कोणालाही खासदार निवडा, मात्र कामे आम्हीच करतो, त्यामुळे माझ्याकडे या सर्व नेत्यांची कुंडली आहे, तुम्ही काळजी करू नका, असे प्रफुल्ल पटेल इतर विरोधी पक्षातील नेत्यांना म्हणाले.
आज आम्ही राज्यसभेवर असलो, काही चिंता करू नका, या दोन्ही जिल्ह्याचा विकास करण्याचा निर्धार हे प्रफुल्ल पटेलांचा आहे, याच्यामध्ये आम्ही कुठे कमी पडू देणार नाही, हे आमचा निर्धार आहे. काही लोक असतात, त्याची चिंता करू नका, मला सगळं माहित आहे, सगळ्यांची कुंडली माझ्याकडे असते, तुम्ही काळजी करू नका, कोणाला असं वाटू नका की प्रफुल्ल पटेलांच्याकडे सगळ्यांची कुंडली आहे की नाही, सगळ्यांची कुंडली आहे.
यावर नाना पटोले यांना विचारणा केली असता मोदी आणि अमित शहा सोबत बसणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांचे गुण त्यांच्यात तर येणारच ना. लोकांची कुंडली काढून त्यांना धमकावून ब्लॅकमेल करून ईडी सीबीआय लावून अशी धमकी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे लोक देणारच. मात्र हे वक्तव्य अतिशय लज्जास्पद असल्याचे नाना पटोले म्हणाले.
असं आहे, मोदी आणि अमित शहाबरोबर राहिल्यानंतर तर त्यांचे गुण तर येणारच ना. धमकवून, ब्लॅकमेलिंग करून, ईडी सी बी आयची चौकशी लावून कशा पद्धतीचं ब्लॅकमेलिंग केलं जातं, त्यांच्याबरोबर आता हे बसलेले आहेत मांडीला मांडी लावून, तर ते ब्लॅकमेलिंग हा व्यव जो मानसिकता आहे ती मानसिकता यांच्या अंगात आली असेल, यामुळे मी म्हटलं की लज्जास्पद आहे या पद्धतीचं वक्तव्य.
तर आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल यांच्या अवकात आणि कुंडली या वक्तव्याला विरोधी पक्षातील नेत्यांनी देखील रेटून धरले असून आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांना देखील त्यांची अवकात दाखवू असे विधान केले जात आहे.